Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
करण जगन्नाथ शिंदे, राहणार दुधगाव आहे. मी माझ्या मामापाशी पहिले काम करत होतो. माझं लग्न झालंय त्यांच्या मुलीशी, तर माझी आई एकटी आहे. तर मी त्यांच्याकडे कामाला होतो. आता 4 वर्ष त्यांच्याकडे काम केलंय. त्यांनी मला पैसे नाही दिले, तर मी काय केलं, गावी आलो. गावी आलो तर बायकोला डिलिव्हरीसाठी सोडलं होतं. तर बायकोला बोललो, आता डिलिव्हरी झाले, 1.5-2 महिने झाले. तो बायकोला घ्यायला मी गेलो तर ते पाठवले नाही. तर वापस आलो इथे, तर ते त्यांना फोन केलं, बोलवलं इथं बोलण्यासाठी, तुम्हाला पाठवायचं आहे का नाही. तर ते येऊन डायरेक्ट मारामारी केल्या आणि मला कुऱ्हाडीने मामाने हाणलं इथे.
काय नाव आहे तुमचं?
त्यांचं संजय शामराव जाधव.
बरं, कुठले राहणार?
ते पण दुधगावचे ते. त्यांनी मला कुऱ्हाडीने मारलं आणि त्याची पोरगी पण तिथंच होती आणि सासू पण तिथंच होती. त्यांनी पण दोघींनी माझ्या आईला पण मारलं. मामा सगळे इथंच येते. त्यांनी काय केलं, माझ्या सासऱ्याने जाऊन दुसऱ्या गावाचे माणसं घेऊन येऊन, वाघीचे तिथले माणसं आणून आम्हाला मारले. त्यांच्या सगळ्या भावांना पण मारलं आणि हे त्यांचे चुलत पोरग आहेत त्यांना पण मारलं. आम्हाला पाच जणांना मारलं, चार चार जेंट्स आणि एक लेडीजला. पोलीस स्टेशनला बोरीला गेलतो, तिथं दिलं. मग त्यांनी सांगितलं हॉस्पिटलमध्ये जा, सरकारी हॉस्पिटलमध्ये, तिथं पट्टी वगैरे करा, मग त्याच्यानंतर परभणीला जा बोलले. मी बोलतो, माझं हे म्हणणं आहे की ते की यांच्यावर केस करायचं, कारवाई, की काय करायचंय, तुम्हाला पाठवायचंय की नाही पाठवायचं, आम्हाला काहीतरी सांगायचं. माझ्या मुलाचं आता हे बारसा आहे, जावे काढायचे आहेत, ते पाठवतच नाहीत. त्याच्यामुळे त्यांना बोलायला बोलवलं होतं तर डायरेक्ट मारायचं चालू केलं त्यांनी. मग अटक करावी आणि त्या हे सांगा की आम्हाला पाठवायचंय की नाही पाठवायचंय, मग त्याचे काहीतरी करा, हे त्यांच्याशी निवेदन.
मारलं तुम्हाला?
मला माझ्या सासऱ्याने, सासूने आणि बायकोनी त्यांनी मारलं आणि त्याच्यानंतर दोन गाड्या आलते त्यांच्यासोबत, त्यांनी पण मारलं मला. कुऱ्हाडीने मारलं म्हणून मी बेहोश पडलो होतो. मग बाकीच्यांना बघितलं नाही, पण ह्यांनी मला मारलं. त्याच्यानंतर ते सगळ्यांनी येऊन यांना मारलं बाकीच्यांना.
मला काय बाबा, मी गेलते पोरीला आणायला. तिच्या बाळंतपण झाली, पोरगी 2 महिने झाली. तर सून चार वेळेस गेलं, चार वेळेस तिनं वापस लावली. बाळंतीण झाली, 2.25 महिने झाले. 2 महिन्यांच्या नंतर गेले, म्हणलं बा मला बारसा करायचं, जावळे काढायचे, पाठवा मला पोरगी. तर ते म्हणले गावीला यायचं. गावीला ये म्हणलं तर मग आम्ही गावीला आलो. गावीला 8-15 दिवस वाट पाहिलं आम्ही ये म्हणून.
ती येते येते म्हणले ना, आले की आम्ही बसलेलो होतो, बसलेलो होतो तर डायरेक्टच मारायचं सुरू केलं त्यानं. पोराला कुऱ्हाडीनं मारलं, खाली पाडलं, मला दोन तीन मारले, बेसूद पडलो आम्ही. मागणी काय आहे, ते सोनाला पाठवले तर बरं आहे, नाही पाठवले तर मग कारवाई करणार आम्ही. मार लागलं म्हणून ते म्हणले परभणीला जा, म्हणलं की ते परभणीला जा, ऍडमिट व्हा, कारवाई करणार त्याच्यावर.
सचिन गुलाबराव जाधव आहे माझं नाव. मी राहणार दुधगाव आहे. मला सख्या चुलत्याने मारलं पाच जणांना लावून कुऱ्हाडीने.
काय झाले? मी बसले होते, आम्ही खुर्ची टाकून आम्ही म्हणलं येतो बोलला, भाऊ बोलला, भाऊ होता सक्का माझा. मग आले की ते तिकडून काट्यान कुऱ्हाडे सगळं आणले होते मारायला. डायरेक्ट मारायला सुरू केलं साहेब. आता आपल्या गावामध्ये सुताक होता, ते आता पोरीमुळं भावाची पोरगी होती, आता काकाची मुलगी होती, त्या पोराला दिलत, त्याला दिलत. म्हणलं आम्ही सांगितलं बाबा 6 महिने झाले आता पोरगी बाळाती झाली, झाली बाळती झाली म्हणलं तुम्ही सांगितलं पाठवून दे बाबा, आपले नाता होते असं जवळ जवळ आहे, पाठवून दे. तुला नाही पाठवायचं ते बी सांग बाबा. हा, मी म्हणलं ते सांगायचं ते म्हणलं नाही बोलला, मग पाठवायचं पाठव ते बी सांग, फारकत घ्यायचं फारकत घे तुला असं बोललो. ते डायरेक्ट त्यानं मारायलाच माणसं आणले वाघीहून. वाघीचे माणसं हे 10-15 माणसं दोन गाड्या भरले आणि साळा आमच्या याचा भावाच्या बायकोचा त्यांना माणसं आणले. दिलेली आहे आम्ही पोलीस ठाण्यात दिलेली बोरीमध्ये, बोरीत सांगितले सगळं झालेले. मग आम्ही बोललो बाबा डायरेक्ट आम्हाला मारून गेले. घटना 10 वाजता 10:30ला झाली सर. कालचे कालचे दिवस. हा, जबर नाही घेतलं, आज येणार आहे ते. काल आलो दुपारी. आता पोलिसांना सांगितलं त्याला अटक करायला सगळ्या ते त्या वाघीच्या माणसाला, साळा माणसाला अटक करा म्हणले साहेबांना. आमच्या साहेबांनी बी सांगितलं, फोन करून सांगितलं पोलीस ठाण्यामध्ये. हा मुन्ना पाटील.
होती बाबा. भावाला म्हणलं समजून घेऊ, आम्ही माणसं काय बोललेलो नाही काही नाही. दोघं भाऊ आणि तीन पोरं होते, पाचच माणसं. एक गाडी पुढे आली आणि दोन गाडी मागून आली. मग आम्ही काय बोलत तर बोलायला बसलो तर डायरेक्ट मारायचं सुरू केलं साहेब. राड आणि टॉमी तरी मारायला लागले. बकळ लोक होते साहेब, आम्हाला पळायला चान्सच नव्हता ना साहेब. इकून माणसं झाले आणि इकून झाले, माझा होड झालं. मला इथे मुक्का मार लागलेला आहे, पायाला आहे, दोन्ही पायाला आहे, दोन्ही हाताला आहे. हा. पळायला चान्सच नव्हतं साहेब आम्हाला. मग डोक्याला लागलं सगळं. बकळ बघ गाड्या, तीन गाड्या होती.
आमचा भाऊ एक आहे आणि बाहेर गावचे एक मेवणे, चार मेवणे आहेत, ते आले आणि इकडे या गावचे काय दोन गावचे आले साहेब महाराज. हा, काकाचा मुलगा आहे. काकाचा मुलगा आहे.
आम्ही म्हणलो होतो आपल्या घरचं घरचं आहे, भाऊ आहे, मग भाशी आहे, भाषेला आपण इन्कार कसे करावं? त्यासाठी विश्वासाने भावाने राहिले, नाहीतर मुकाट्यानं येऊन आणि मुकाट्यानं हानमार केलं त्याने. आम्ही बी नव्हतो, आम्ही आहे अंबडला, तिथून पळत आलो आम्ही. तर यांनी इतकं गुन्हा करायचे नव्हतं ना, भावाला मारायचं नव्हतं ना. काय गुन्हा करायचे असलं तर बहिणीला करायचं होतं, जावायला करायचं होतं ना गुन्हा. हा, चुकलं असलं तर भाऊ आहे, ही भाशी आहे, भाषेचं नाव गेलं तर माझं नाव जाईन, आत्याचं बी जातंय का नाही? हा, म्हणून आम्ही विश्वासाने आपलं घरचं घर कोणाला माहीत करायची नाही. जा बाई नांदायला, ये बाई आपल्या घरात, असं केलं असं मी. पण यशही विश्वासाने भावाने गोता दिलाय लोकाला घेऊन दे, तीन गाड्या घेऊन आले मारायला, तीन गाड्या दुश्मनला मारायला आणलं त्यांनी. दुसरं कोण होतं? भावाला भाऊजाईला मारायला आणि पुतण्याला मारून घेतलं आणि जावायला एकदमच बेभूस केलं.